नमस्कार, Parth Maratha Vadhu Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्या इकडं एक मुलाची नावनोंदणी झालेली आहे. अ, मुलगा इथं छत्रपती संभाजीनगरला राहायला आहे आणि त्याचं तीन मजली घर आहे. अ, तर इथं घर त्यांचं जवळ अ, सचिन जवळ हॉस्पिटल शेजारी त्यांचं घर आहे, तीन मजली. मुलगा मुलाची जन्मतारीख सतरा तीन एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जन्म आहे. अ, खडकेश्वरला ते राहायला आहे, स्थायिक आहे. तीन मजली त्यांचं घर आहे. तसेच अ, शेंद्रा येथे त्यांचे दोन प्लाट पण आहे आणि तीन एकर त्यांची आडोळा शेती आहे. मुलाला पंचवीस हजार रुपये पगार आहे. मुलगा निर्व्यसनी समजदार आहे. त्यांची अशी काही फार मोठी अपेक्षा नाही. मुलगी समजदार असावी. म मुलाचं शिक्षण बारावी झाल्यामुळं मुलगी दहावी बारावी शिकेल असेल तरी त्यांना चालतील. अधिक माहितीसाठी अ, त्यांचा मोबाईल नंबर आहे. देऊ का तुमचा देऊ नंबर का माझा देऊ? माझा देऊ? बरं बरं. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला जर ही प्रोफाईल योग्य वाटली तर तुम्हाला प्रत्यक्ष मुलाच्या घरी घेऊन जाईल आणि आणि त्यांची प्रत्यक्ष भेटगाठ करून देण्याचं काम मी निशुल्क असं करत आहे. यूट्यूब चॅनलवर सर्वांसाठी मोफत सुविधा असते. या सुविधेचा लाभ सर्वांनी घ्यावे. त्यांना फार श्रीमंत घरातली मुलगी नको आहे. त्यांना गरीब मध्यमवर्गीय असा घरातली मुलगी पाहिजे. दहावी बारावी शिक्षण तिचं पाहिजे. फार असं काही जास्त शिकलेली पण नको आहे. आणि जर जास्त शिकलेली जर ती अ, नोकरी करत नसेल, तिला जर गृहिणी म्हणून राहायची तयारी असेल तर तशी मुलगी त्यांना चालते. तर अ, आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. प्रत्यक्ष ऑफिसला येऊन भेटा किंवा प्रत त्यांच्या घरी जायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा. मी त्यांचा फोटो, बायोडाटा, त्यांचा नंबर तुम्हाला देतो. ज्यांना पटलं त्यांनी संपर्क करावा.